श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. जर तुम्ही दररोज तुळशीला पाणी अर्पण केले तर हे काम नक्की करा. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरून जाईल. प्रिय मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशीचे खूप विशेष महत्त्व आहे. इतर वनस्पतींमध्ये तुळशीला शुभ आणि भाग्यवान मानले जाते. म्हणूनच बहुतेक लोक दररोज सकाळी त्यात पाणी ओततात. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि जीवनात शुभफळे मिळतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. कारण हिंदू धर्मात तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि भगवान श्री हरिविष्णू यांनाही तुळशी खूप आवडते. असे मानले जाते की भगवान श्री हरिविष्णू त्यांच्या प्रिय तुळशीचा समावेश असल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही. अशा परिस्थितीत जेव्हा भगवान श्री हरिविष्णूजींना नैवेद्य दाखवला जातो तेव्हा त्यात तुळशीचा समावेश केला जातो. तसेच जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर तुम्ही तुमच्या घरी तुळशीचे रोप लावावे आणि विधीनुसार त्याची भक्तिभावाने पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूजी तसेच आई तुळशी यांचे अपार आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. याशिवाय शास्त्रांमध्ये असे काही उपाय वर्णन केले आहेत. जर तुम्ही दररोज तुळशीला पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही हे उपाय अवश्य पाळावेत, कारण तुळशीला पाणी अर्पण करताना हे उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि माता तुळशी यांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम पाहायला मिळतात. रखडलेल्या कामाला गती मिळते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे आनंद, शांती आणि समृद्धी टिकून राहते. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती आणि नशीबही मजबूत होते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनातही आनंद येतो, नात्यांमध्ये गोडवा येतो आणि कुटुंबात परस्पर प्रेम वाढते, ज्यामुळे नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होते. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की तुळशीला जल अर्पण करताना कोणते उपाय करावेत, ज्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. ज्यामुळे जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळते आणि भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि तुळशी मातेचे विशेष आशीर्वाद मिळतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता राहणार नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण ज्ञानामुळे जीवनात अपयश येते आणि तुम्ही भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि तुळशी मातेच्या आशीर्वादांपासून वंचित राहू शकता.
ज्यामुळे तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. पण त्याआधी जर तुम्हालाही जगाचे निर्माता भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर मित्रांनो, तुळशीला पाणी अर्पण करताना कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया, जेणेकरून आपल्याला जीवनात शुभ फळे मिळतील. पण प्रिय भक्तांनो, मी तुम्हा सर्वांना सांगते की आमचे काम फक्त तुम्हाला सल्ला देणे आहे. तुम्हाला हे उपाय करावे लागतील किंवा करू नये, ती फक्त तुमची श्रद्धा आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना तुम्ही या उपायांचे पालन करावे अशा कोणताही दबाव आम्ही तुमच्यावर टाकत नाही. पण आम्ही तुम्हाला फक्त एवढे सांगू की जर तुम्ही तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करताना भक्तीने आणि खऱ्या मनाने हे उपाय केले तर तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचे नशीब एका रात्रीत बदलेल, तुमचे भाग्य सूर्यासारखे चमकेल, तुमच्या आयुष्यातून सर्व प्रकारचे दुःख आणि कष्ट निघून जातील आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तसेच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचे वास करतील आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतील, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येईल आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल, ज्यामुळे तुम्हाला पूजा करताना पूर्ण लाभ मिळेल. तर मग विलंब न करता तुळशीला जल अर्पण करताना कोणते उपाय करावेत जेणेकरून देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू अत्यंत प्रसन्न होतील हे जाणून घेऊया. क्रमांक 1, पूर्वेकडे तोंड करून आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात दिशांना खूप महत्त्व आहे. अशा परिस्थितीत पूर्व दिशा ही देवतांची दिशा मानली जाते. अशा परिस्थितीत जेव्हा आपण पूर्वेकडे तोंड करून विधीनुसार भक्तीने तुळशीला जल अर्पण करतो तेव्हा ही क्रिया एक शक्तिशाली आध्यात्मिक प्रक्रिया बनते, कारण ही दिशा आपल्याला जागरूकता, आरोग्य आणि आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जाते. असे केल्याने सूर्याची ऊर्जा तुळशी आणि व्यक्ती दोघांवरही सकारात्मक परिणाम करते. त्यामुळे तुम्हाला इतर देवी देवतांसह भगवान श्री हरी विष्णू यांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम पाहायला मिळतात आणि प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. क्रमांक 2, तांब्याच्या भांड्यातील पाणी. प्रिय मित्रांनो, हिंदू धर्मात तांबे हा एक अतिशय पवित्र आणि ऊर्जावान धातू मानला जातो. अशा परिस्थितीत तांब्याच्या भांड्यातून तुळशीला पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही तांब्याच्या भांड्यातून तुळशीला पाणी अर्पण करता तेव्हा पाणी अर्पण करण्याचे महत्त्व आणखीन वाढते. तसेच तांब्याचे वैशिष्ट्य म्हणजे ते पाण्याला ऊर्जा देते आणि ते सकारात्मक कंपनांनी भरते.
अशा परिस्थितीत जेव्हा हे ऊर्जायुक्त पाणी तुळशी मातेला अर्पण केले जाते तेव्हा ते देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे विशेष आशीर्वाद प्राप्त करण्याचे माध्यम बनते. याशिवाय जो व्यक्ती शुद्ध अंतःकरणाने आणि विधी आणि शुद्धतेचे पालन करून तांब्याच्या भांड्यातून तुळशीला जल अर्पण करतो त्याच्या आयुष्यातील सर्व पापे आणि दुःखे नष्ट होतात आणि त्याला आयुष्यात संपत्ती, आनंद आणि आरोग्य मिळते. तसेच तांब्याचा संबंध सूर्यग्रहाशी आहे, ज्यामुळे साधकाचा आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि असे केल्याने भाग्य सूर्यासारखे चमकते. क्रमांक 3, सूर्योदयानंतर पाणी. हो मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि शास्त्रानुसार सूर्योदयानंतर तुळशीला पाणी अर्पण करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. अशा परिस्थितीत ब्रह्ममुहूर्तानंतर सकाळी जेव्हा सूर्य पृथ्वीवर आपली किरणे पसरवू लागतो तेव्हा त्यावेळी तुळशीला दिलेले पाणी केवळ रोपाचे शोषण करत नाही तर घरात पवित्रता, समृद्धी, आनंद आणि शांती देखील आणते. तसेच असे मानले जाते की सूर्याच्या पहिल्या किरणांनी तुळशी माता जागृत होते आणि त्यावेळी तिची पूजा केल्याने लवकर फळ मिळते, ज्यामुळे यावेळी पाणी अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि पूजेचे फळ दुप्पट होते आणि पुण्य वाढते. क्रमांक 4, घंटा किंवा शंख. मित्रांनो, तुळशी मातेला शांती आणि सौम्यता आवडते, तर इतर देवी देवतांच्या पूजेमध्ये शंख आणि घंटांचा आवाज इष्ट आहे. तथापि तुळशीच्या पूजेमध्ये असे केले जात नाही, कारण तुळशी मातेला भगवान विष्णूंनी सर्वात प्रिय पत्नी म्हणून पूजले जाते आणि तिच्या पूजेदरम्यान मोठा आवाज करणे तिच्या शांत स्वभावाच्या विरुद्ध मानले जाते. याशिवाय तुळशी पूजा ही एक शांत आणि नम्र प्रक्रिया आहे, ज्यामध्ये मनाची स्थिरता आणि एकाग्रता यांना विशेष महत्त्व आहे. तसेच देवांना जागृत करण्यासाठी आणि वातावरण शुद्ध करण्यासाठी शंख आणि घंटांचा आवाज वापरला जातो, पण तुळशी स्वतः एक जागृत देवी आहे. अशा परिस्थितीत तुळशी पूजा करताना शंख घंटा वाजवू नये, अन्यथा शुभ परिणामांऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम मिळतील आणि भगवान श्री हरी विष्णूजी आणि आई तुळशी तुमच्यावर रागवू शकतात, ज्यामुळे तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही आणि भगवान श्री हरी विष्णू आणि आई तुळशीच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. तसेच तुमचे आधीच पूर्ण झालेले काम देखील खराब होऊ शकते. पाचवा क्रमांक, मध किंवा गंगाजल. प्रिय भक्तांनो, जर तुळशीला पाणी अर्पण करण्याची कृती विशेष घटकांसह केली तर त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. अशा परिस्थितीत शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की कच्चे दूध हे पवित्रता आणि शांतीचे प्रतीक आहे. याशिवाय ते मनाला स्थिर करते आणि घरात शांती आणि आनंद राखते. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही तुळशीमध्ये दूध मिसळून पाणी अर्पण करता तेव्हा ते तुळशी मातेला शीतलता देते आणि तुमच्या मनातील अस्वस्थता देखील शांत करते. याशिवाय पाण्यात मध मिसळून तुळशी मातेला अर्पण केल्याने नात्यात गोडवा येतो, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात. गंगाजल हे सर्व तीर्थक्षेत्रांचे सार आहे. ते पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि कुंडलीतील ग्रहदोषांपासूनही आराम मिळतो. परंतु हे उपाय करताना तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. क्रमांक 6, मंत्रजप. हो मित्रांनो, जर तुमची अशी काही इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल तर तुळशी मातेला जल अर्पण करताना मनापासून तुमची इच्छा पुन्हा करा आणि ओम तुलसीय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यांसारखे शुभ मंत्र म्हणा. असे करणे शुभ मानले जाते. तसेच तुळशी माता भगवान विष्णूची पत्नी मानली जाते आणि ती भक्तांच्या प्रार्थना थेट भगवान विष्णूंपर्यंत पोहोचवते. कारण मंत्रांमध्ये ध्वनी आणि ऊर्जा असते, जी केवळ आपले विचार केंद्रित करत नाही तर ती ऊर्जा विश्वात सोडते. जेव्हा काही काम रखडलेले असते तेव्हा हा उपाय विशेषतः वापरला जातो. तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये, मानसिक ताण असू शकतो, लग्न किंवा मुलांशी संबंधित समस्या असू शकतात किंवा तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटासारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. क्रमांक 7, शंखातील पाणी. मित्रांनो, हिंदू धर्म आणि उपासनेत शंखाचे खूप विशेष महत्त्व आहे, कारण शंख हा समुद्रमंथनातून निर्माण झालेल्या 14 रत्नांपैकी एक आहे आणि तो खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही शंखात पाणी भरता आणि ते तुळशीवर किंवा त्याच्या भोवती शिंपडता तेव्हा त्याचा परिणाम त्या जागेचे शुद्धीकरण, नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि देवतांना आमंत्रित करण्याचा होतो. तसेच धार्मिक श्रद्धेनुसार जिथे शंखाचा आवाज ऐकू येतो तिथे अशुद्ध शक्ती राहू शकत नाहीत, कारण शंखांचा आवाज नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर करतो. हा उपाय विशेषतः घरातील वास्तुदोष आणि मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या दूर करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतो, ज्यामुळे कुटुंबात जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. आठवा क्रमांक, केळीचा नैवेद्य. प्रिय मित्रांनो, गुरुवार हा भगवान विष्णू आणि भगवान गुरु यांना समर्पित आहे. अशा परिस्थितीत जर या दिवशी तुळशी मातेला पिवळी फुले अर्पण केली आणि प्रसाद म्हणून केळी अर्पण केली तर ते विशेष फलदायी मानले जाते, कारण पिवळा रंग ज्ञान, शक्ती आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक आहे.
तेच केळ हे सात्विक फळ आहे आणि देवाचे आवडते आहे. या उपायाने केवळ विष्णूंचा आशीर्वाद मिळत नाही तर गुरुग्रहही बलवान होतो, ज्यामुळे विवाह, शिक्षण, संतती आणि भाग्यात वाढ होते. याशिवाय ज्या महिलांना मुले होऊ इच्छितात किंवा ज्यांच्या कुंडलीत गुरुग्रह कमकुवत आहे त्यांच्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. तसेच हे उपाय केल्याने जीवनात सुख आणि संपत्ती मिळते आणि रखडलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. तसेच जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते. नंबर 9, काळे तीळ. हो मित्रांनो, काळे तीळ पापांचा नाश करणारे आणि शास्त्रांमध्ये राहू, केतू आणि पितृदोषांवर उपाय मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुळशी मातेला पाणी अर्पण करताना तुळशीजवळ काही काळे तीळ ठेवले तर ते घरातील वास्तुदोष दूर करते आणि पितृदोष आणि राहू केतू दोषांपासून आराम देते. हा उपाय विशेषतः अमावस्येला शनिवारी संध्याकाळी किंवा ग्रहणानंतर केल्यास अधिक प्रभावी ठरतो. अशा परिस्थितीत त्याचे महत्त्व आणखीन वाढते. याशिवाय तुळस आणि तीळ दोन्ही मृत्यूचे भय शांत करतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला घरात सतत आजारपण, कलह किंवा अशांतता येत असेल तर हा छोटासा उपाय वातावरण शुद्ध करू शकतो. असे केल्याने तुम्हाला भगवान शनिदेवाचा आशीर्वाद मिळेल आणि जीवनातील चालू समस्यांपासून मुक्तता मिळेल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. क्रमांक 10, तुळशी खाली दिवा. प्रिय मित्रांनो, जेव्हा तुळशी मातेच्या खाली दिवा लावला जातो आणि कापूरने आरती केली जाते तेव्हा ते केवळ एक धार्मिक कृत्य नसते, तर ते तुमच्या घरातील आध्यात्मिक वातावरण ऊर्जेने भरते. कारण तुळशी हे एक पवित्र औषधी वनस्पती आहे आणि जेव्हा तिच्याजवळ अग्नि तत्वाचा दिवा आणि कापूर पेटवला जातो तेव्हा ते घरातील नकारात्मक ऊर्जा जाळून टाकते. तसेच कापूरच्या आरतीतून निर्माण होणारा सुगंध वातावरण शुद्ध करतो आणि तुमचे मन, हृदय, घर आणि कौटुंबिक जीवन सकारात्मकतेने भरतो. याशिवाय जर हा उपाय सूर्यास्ताच्या वेळी केला तर यमराजाचा प्रभाव शांत होतो. याशिवाय असे केल्याने तुम्हाला जीवनात आर्थिक संकटासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही आणि तुमच्या आयुष्यात गोडवा येतो. शिवाय वैवाहिक जीवनातही आनंद येतो. क्रमांक 11, गोड भोग. मित्रांनो, भोग अर्पण म्हणजे केवळ देवीला अन्न अर्पण करणे नाही, ते प्रेम आणि भक्तीचे अभिव्यक्ती आहे. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही तुळशी मातेला गूळ, साखर किंवा पांढरी मिठाई अर्पण करता तेव्हा ते तिच्याबद्दलच्या श्रद्धेचे प्रतीक असते. विशेषतः शुक्रवारी पांढरी मिठाई किंवा साखरेचा प्रसाद अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतात. तुळशीला अर्पण केलेले नैवेद्य थेट भगवान विष्णूंपर्यंत पोहोचतात असे मानले जाते.
परंतु तुम्ही हा भोग भक्तिभावाने आणि विधीनुसार आई तुळशीला अर्पण करावा आणि विशेषतः शुद्धतेची काळजी घ्यावी, कारण जर तुम्ही शुद्धतेशिवाय तुळशीला अन्न अर्पण केले तर तुम्हाला भगवान विष्णू आणि माता तुळशीचे आशीर्वाद आणि पूजा मिळणार नाही. असे केल्याने तुम्हाला जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित आर्थिक संकट सारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुमचे जीवन दुर्दैवात बदलू शकते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.